ओम पाटील. काय बनवलंय? पाणीपुरी. घरी का पुऱ्या करून घरून आणल्यात का विकत? कशी पाणीपुरी बनवली जाते?
पुऱ्या केल्या जातात, इमली बनवली जाते ती चिचेची.
इमलीची चटणी, हां, पातळ.
पुदिन्याची चटणी बनवली जाते.
पुदिन्याची चटणी आणि
शेव, बटाट्याची भाजी आणि कांदा.
छान छान छान. मग रेसिपी कशी याची बनवता, कशी प्लेट?
पहिल्यांदा बटाटा टाकायचा.
हां, बटाटो एकात एक दाखवा.
सांग. हां, एका फक्त एकात करून जाऊ.
हां.
त्यानंतर कांदा टाकायचा. त्यानंतर पुदिना चटणी टाकायची.
छान.
त्यानंतर इमली टाकायची. त्यानंतर शेव टाकायची.
ठीक आहे, छान. बघा, ही लहान मुलांनी बनवलेली रेसिपी आहे. एवढ्या कमी वयामध्ये ही रेसिपी स्वतः बनवून विकणे म्हणजे व्यापार म्हणजे काय आणि व्यापारातून होणारा नियोजन यांना आत्तापासूनच ज्ञान आहे. खूप अभिनंदन. कितीला आहे?
20 रुपये.
ठीक आहे, आम्ही एक प्लेट घेतो.
किती गुंतवलंस तू यात? किती
पैसे द्यायचं.
आणि किती मिळाले तुला?
200 रुपये मिळाले.
200 मिळाले. छान. ही भाजी कोणाची आहे? तुमची घरातली आहे, शेतातली आहे. कितीला भेंडी? 10 रुपयाला आहे. देशी आहे. छान, ठीक आहे. पैसे ठेव. हां, अभिनंदन.